अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू दे व त्यांच्या अखंड कृपा तुमच्यावर व तुमच्या कुटुंबावर अखंड कृपा राहू देत, ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वांनी बोला श्री स्वामी समर्थ. आता भक्तांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये प्रत्येक स्वामी भक्तासाठी महत्त्वाची माहिती आहे. ज्याच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे, त्यांची सेवा होते, त्यांचे रोज नामस्मरण होते, त्यांची नित्य सेवा होते, पारायण होतात, तरी देखील त्या घरामध्ये स्वामींची प्रचिती येत नाही, स्वामींचा अनुभव येत नाही, स्वामींची कृपा होत नाही. तर का बरं होत असेल? कारण बरेच लोक बोलतात की स्वामी सर्व सेवा करतो, नामस्मरण करतो, मात्र आमची कोणतीच इच्छा पूर्ण होत नाही, आमचा संकल्प पूर्ण होत नाही, आमची कामे पूर्ण होत नाही, स्वामी समर्थ महाराज आम्हाला प्रसन्न होत नाहीत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही सांगणार आहे चुकीचे, ज्याने तुम्हाला स्वामींची प्रचिती होत नाही. कोणते 5 गुण आहेत जे स्वामींची प्रचिती होण्यापासून तुम्हाला अडवतात? स्वामी सेवा केली, नामस्मरण केलं, स्वामींचे नित्य नामस्मरण केलं, पारायण केली, दिवस रात्र स्वामी समर्थ स्वामी समर्थ जरी केलं तरी प्रचिती येणार नाही. चला तर मग बघूया ते 5 गुण कोणते आहेत. पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. लक्षात घ्या, नामस्मरण करताना देवासमोर काही लोक नाक रगडतात तरी देखील त्यांना प्रचिती येत नाही. त्याचबरोबर असेही लोक असतात ते कधीच नाव घेत नाही, जप करत नाही, देवाची सेवा कधीतरी करतात, पण त्यांना स्वामींची प्रचिती येते. तर असे का होते? कारण त्यांचे कर्म चांगले असतात. तर मित्रांनो, कर्म ही एक अशी गोष्ट आहे, कोणत्याही कोणालाही ती चुकत नाही. चांगल्या कर्माचे फळ चांगले, त्यामुळे तुमचे कर्म हे चांगले ठेवा. तुमचे कर्म चांगले ठेवा, नंतर सेवा करा. तर आता मी तुम्हाला सांगते अशा 5 कोणत्या गोष्टी आहेत ते तुम्हाला प्रचिती येण्यापासून दूर करतात. सर्वात वाईट गुण तर मित्रांनो अशा की जे लोक जप करतात, पारायण करतात, पण त्यांना दुसऱ्यांचा विचार करत बसतात. ते पारायण करत असतात त्यावेळी दुसऱ्यांकडे ते दुसऱ्यांबद्दल वाईट चिंतत असतात. त्यांनी असे केले तर त्यांना आता बघा, माझ्या सासू अशी, माझे सासरे असे, माझ्या शाळेतले माझे आईवडील असे, माझी आई अशी वागते, माझा मित्र असा वागतो. पण नेहमी दुसऱ्यांबद्दल मनात काहीतरी ठेवून देवाचे नामस्मरण करत असतो. अशा वेळी आपले मन कसे शांत राहील? आपले मन इकडे तिकडे भटकत असते, आपल्या स्वामी सेवेला काहीच अर्थ उरत नाही. जर तुमच्यामध्ये दुसऱ्यांबद्दल वाईट करण्याचा गुण असेल तर तो सर्वप्रथम बाजूला करा. आणि दुसरा दोष आहे आईवडिलांचा अनादर करणे, अपमान करणे, त्यांना घालून पाडून बोलणे, अनाथ आश्रमात पाठवणे. असे जे लोक करतात स्वामी त्यांना देखील कधीच फळ देत नाहीत. आई वडील सर्वात श्रेष्ठ असतात, त्यांचा आशीर्वाद कायम चांगलाच असायला हवा, म्हणून त्याबरोबर चांगले वागले पाहिजे. आपण सेवा करतो स्वामींची, पण त्या अगोदर स्वामी सेवा करायच्याही अगोदर आपण आपल्या आईवडिलांची सेवा करायला हवी. बघा, स्वामी नेहमी म्हणतात आईवडिलांच्या ठिकाणी दुसरं कोणीच असू शकत नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या आईवडिलांचा अनादर करू नका, अपमान करू नका. तिसरा दोष आहे स्त्रीचा अनादर करणे. घरची लक्ष्मी असते साक्षात स्त्री, आई देखील आहे, त्यांच्या स्त्रीरूप अवतार आहे. तर बरेच लोक आपल्या बायकोला, आईला कमीपणा देतात, कसेही बोलतात. मित्रांनो, ही साक्षात स्त्रीरूप हे लक्ष्मी मातेचं रूप असतं. जेव्हा आपण दुःखात असतो तेव्हा कोणताच देव जर तुम्ही तिला दुखवत असाल तर तुमच्या घरावर कृपा करणार नाही. स्त्रीचा आदर करा, तिला खुश ठेवा, तेही खूप खुश ठेवा. कारण स्त्रियांना कोणतेही काम करून झाले तर पुरुष जेव्हा घरी येतात त्यावेळी आपला सगळा राग स्त्रीवर काढतो आणि शिव्या देतो, शब्द अपशब्द वापरतो. अशा वेळी ती दुःखी राहते बिचारी, सर्व काम करत असते पण शेवटी तिच्या नशिबी दुःख येते. त्यामुळे स्त्रीचा अनादर कधीही करू नका, तिला मान द्या, समाजामध्ये इज्जत द्या, तिला खुश ठेवा. स्वामींची कृपा तुमच्यावर नक्की झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. चौथा दोष तो म्हणजे घरातील अन्न वाया घालवणे. आपण जे कमवतो ते यासाठी ना की जेणेकरून आपण चांगले अन्न मिळाले पाहिजे. तर आपण रोज अन्न बनवतो, जर आपल्याला ते अन्न पुरेसे असेल आणि ते सारखं उरत असेल तर आपण ते डस्टबिनमध्ये टाकून देतो. आता कचरा कुंडीमध्ये टाकून देत असेल तर मित्रांनो, या अन्नदेवतेचा अनादर आहे. आणि ज्या घरामध्ये अन्नदेवतेचा अनादर होतो त्या घरामध्ये स्वामींची प्रचिती कधीच येत नाही. त्यामुळे अन्नाचा अनादर करू नका. जर अन्न शिल्लक असेल, उरलेलं असेल तर ते एखाद्या गोरगरिबाला द्या, नाहीतर आपल्या घरासमोर घराकडे एखादं मुकं जनावर असतं त्यांच्या जनावरांना द्या, तुम्ही ते अन्न अवश्य खायला द्या. तर पाचवा दोष म्हणजे विनाकारण दुसऱ्यांना त्रास देणे, त्यांची वाईट त्यांचं वाईट करणे. स्वामी म्हणतात दुसऱ्यांचं वाईट कराल तर त्याहूनही जास्त तुमचं वाईट होईल, म्हणून दुसऱ्यांना त्रास देणं बंद करा. आणि तेही उगाचच त्रास देतात, त्यात काय मतलब आहे? नसताना त्यांची जाऊन खोड काढणं, त्यांच्याबद्दल वाईट चिंतणं, त्यांचं वाईट करणं, त्यांच्यावर डाव धरून राहणं, त्यांनी मला असं केलं होतं म्हणून मी असं केलं, देवाजवळ प्रार्थना करणं, हा सर्वात वाईट गुण आहे. कोणामुळे स्वामी तुमच्यावर प्रसन्न होणार नाहीत? तर बघा, हे 5 गुण तुमच्यामध्ये आहेत का? जर हे 5 गुण तुमच्यामध्ये असतील किंवा तुमच्या अवतीभोवती अशा गुणांच्या व्यक्ती असतील तर त्यांना हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. तर बघा, त्यांच्यावर कधीच स्वामी कृपा होणार नाही, तुमच्या देखील घरावर होणार नाही. किती जप केले, किती नामस्मरण केली, किती पारायण केली, स्वामी कृपा तुमच्यावर
होणार नाही. स्वामींची कृपा व्हावी म्हणून असे वाटत असेल तर हे 5 गुण लवकरात लवकर काढून टाका, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर स्वामींची कृपा होईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून मला सांगा आणि हेही मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून त्या विषयावरती तुमच्यापर्यंत माहिती पोचवेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, ज्यांना गरज आहे त्यांना शेअर करा. सर्वांनी बोला श्री स्वामी समर्थ. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.